नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या सरकारी अपडेटबद्दल बोलणार आहोत. ही माहिती थेट शेतकऱ्यांच्या उपयोगाची आहे, ई-पीक पाहणी 2025 बद्दल. आपल्याकडे महाराष्ट्र शासनाचा महसूल विभागाची एक प्रेस नोट आहे, 31 ऑगस्ट 2025ची. यात शेतकऱ्यांसाठी काय महत्त्वाचं आहे ते आपण सोप्या भाषेत समजून घेऊ.
नक्कीच. आणि हे महत्वाचं आहे, कारण आता शेतीमध्ये तंत्रज्ञान खूप वेगाने येत आहे. ही ई-पीक पाहणी खरं तर रब्बी हंगाम 2025 पासूनच सुरू झाली आहे. आता खरीप 2025 साठी ती लागू होतीये.
बरोबर. तर या प्रेस नोटनुसार शेतकऱ्यांनी आता काय करायचंय, नेमकं काय?
मुख्य गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांनी त्यांच्या खरीप 2025 मधल्या पिकांची नोंदणी स्वतःच्या मोबाईलवरून करायची आहे. यासाठी एक विशिष्ट ॲप आहे, ई-पीक पाहणी DCS mobile app. आणि यात जवळपास 122 प्रकारची उन्हाळी पिकं नोंदवता येतील.
अच्छा, म्हणजे सगळं मोबाईल ॲपमधून. मग ते ॲप कोणतं वापरायचं? काही नवीन व्हर्जन वगैरे आहे का? हो, ते महत्वाचं आहे. गुगल प्ले स्टोअरवर जाऊन ई-पीक पाहणी DCS mobile app शोधावं लागेल आणि त्याचं नवीन व्हर्जन आहे 4.0.0. ज्यांच्याकडे जुनं असेल त्यांना ते अपडेट करावं लागेल, कारण नोंदणी याच व्हर्जनमधून करायची आहे.
ओके. आणि याला काही डेडलाईन दिली आहे का? म्हणजे कधीपर्यंत करायचं हे सगळं?
हो, दिली आहे. ही सूचना 1 ऑगस्ट 2025 पासून लागू झाली आहे आणि शेतकऱ्यांनी स्वतः पिकांची नोंदणी करण्याची मुदत आहे 1 ऑगस्ट ते 15 सप्टेंबर 2025. ही तारीख 15 सप्टेंबर ही खूप महत्वाची आहे, अंतिम मुदतही.
15 सप्टेंबर ही तारीख तर सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. पण समजा या तारखेनंतर काय होतं?
बरं, समजा 15 सप्टेंबर नंतर काय होतं की म्हणजे 15 सप्टेंबर ते 21 ऑक्टोबर 2025 या काळात महसूल अधिकारी किंवा जी संबंधित यंत्रणा आहे ती या सगळ्या नोंदी तपासेल, पडताळणी करेल.
म्हणजे वेळेत नोंदणी करणं किती गरजेचं आहे हे यातून दिसतंय.
अगदी, नाहीतर मग पुढे अडचण येऊ शकते. पण मला सांगा, अनेक शेतकरी असतील ज्यांना कदाचित हे ॲप वापरताना थोडं कठीण वाटेल किंवा काही अडचणी येतील. त्यांच्यासाठी काही सोय आहे?
हो, शासनाने याचा विचार केलाय. प्रत्येक गावात पीक पाहणी सहाय्यक नेमले आहेत आणि ते 1 ऑगस्टपासून उपलब्ध आहेत. म्हणजे जर ॲप डाउनलोड करताना किंवा वापरताना किंवा नोंदणी करताना काहीही अडचण आली तर शेतकरी थेट त्यांची मदत घेऊ शकतात.
अच्छा, हे बरं आहे. पण मागच्या रब्बी हंगामात पण ही पद्धत होती ना?
हो.
त्यावेळच्या अनुभवावरून काही शिकून यावेळेस काही बदल केले आहेत का? म्हणजे हे सहाय्यक किती खरंच मदत करू शकतात, विशेषतः जिथे नेटवर्क नीट नसतं त्या भागात?
हां, चांगला मुद्दा आहे. मागच्या अनुभवातून नक्कीच काही गोष्टी समोर आल्या. म्हणजे एकतर ॲप थोडा आणखी सोपं करण्याचा प्रयत्न केलाय आणि सहाय्यकांना पण अधिक ट्रेनिंग दिलंय.
पण हो, कनेक्टिव्हिटीचा प्रश्न अजूनही काही दुर्गम भागांमध्ये आहे. म्हणूनच तर सहाय्यकांची भूमिका खूप महत्त्वाची ठरते. ते कदाचित ऑफलाईन नोंदणी करून नंतर डेटा सिंक करण्याची व्यवस्था करू शकतात.
हे तर झालं प्रक्रियेबद्दल, पण या सगळ्या ई-पीक पाहणीचं नेमकं महत्त्व काय आहे? म्हणजे फक्त एक सरकारी काम म्हणून करायचं की याचा शेतकऱ्याला काही थेट फायदा पण आहे?
नाही, याचा खूप मोठा फायदा आहे. म्हणजे बघा, पूर्वी कसं व्हायचं, तलाठी येऊन पाहणी करायचे, त्यात वेळ जायचा, कधीकधी चुका व्हायच्या. आता या डिजिटल पद्धतीमुळे काय होते की एकदम अचूक आणि वेळेवर माहिती सरकारकडे जमा होते. याचा थेट परिणाम पीक विमा मिळण्यावर होतो किंवा समजा नैसर्गिक आपत्ती आली तर नुकसान भरपाई मिळणं सोपं होतं. प्रक्रिया खूप जलद होते आणि पारदर्शक राहते.
अच्छा, म्हणजे फक्त नोंदणी नाहीये ही.
अजिबात नाही. आणि अजून एक फायदा म्हणजे हा जो डेटा तयार होतोय ना, तो भविष्यात शेतीमालाच्या विक्रीसाठी, बाजारपेठेच्या नियोजनासाठी पण उपयोगी ठरू शकतो.
म्हणजे शेतकऱ्यांनी याकडे फक्त एक सरकारी काम म्हणून न बघता आपल्या फायद्याची गोष्ट म्हणून बघायला हवं.
अगदी बरोबर. माझं तर हेच म्हणणं आहे की शेतकऱ्यांनी 15 सप्टेंबर 2025च्या आत आपल्या पिकांची अगदी बरोबर नोंदणी या ॲपमधून करावी. काही अडचण आलीच तर नक्की सहाय्यकांची मदत घ्यावी, पण हे काम पूर्ण करावं, हे त्यांच्या स्वतःच्या हिताचं आहे.
तर आजच्या चर्चेचा सारांश काढायचा झाला तर खरीप 2025 साठी ई-पीक पाहणी सुरू झाली आहे. शेतकऱ्यांनी ई-पीक पाहणी DCS mobile ॲपचं नवीन व्हर्जन 4.00 अपडेट करून घ्यायचं आहे. त्यातून स्वतःच्या 122 प्रकारच्या उन्हाळी पिकांची नोंदणी करायची आहे आणि ही प्रक्रिया 15 सप्टेंबर 2025 पर्यंत पूर्ण करायची आहे. आणि हो, काही अडचण आल्यास गावातले पीक पाहणी सहाय्यक मदतीला आहेतच.
उत्तम. अगदी व्यवस्थित सांगितलं तुम्ही. सर्व शेतकरी बांधवांना माझं आवाहन आहे की त्यांनी यात नक्की सहभाग घ्यावा. तंत्रज्ञान सुरुवातीला थोडं नवीन वाटू शकतं, पण त्याचे फायदे खूप मोठे आहेत.
हे अगदी खरं आहे. आता तंत्रज्ञान आणि शेती यांची सांगड घालणं गरजेचं झालंय. आजच्या आपल्या चर्चेतून ई-पीक पाहणीचं महत्त्व आणि प्रक्रिया बऱ्यापैकी स्पष्ट झाली असेल अशी आशा आहे. पण जाता जाता एक विचार मनात येतोय. जसं हे तंत्रज्ञान शेतीत इतकं खोलवर येतंय, तसं शेतकऱ्यांच्या डिजिटल सुरक्षेचं काय? त्यांच्या डेटाच्या गोपनीयतेचं काय? यावरही विचार व्हायला हवा पुढे जाऊन.